वळूया पुढील बातमीकडे. गेल्या आठवड्यात झालेल्या सर्वोच्च दराचा विक्रम मोडून पुन्हा हळदीच्या दराने तेजी घेत क्विंटलला एक्कावन्न हजारांचा दर गाठला. सरासरी दरानेही चौतीस हजार दोनशे पन्नासचा टप्पा गाठला असून हा सुद्धा दराचा सर्वोच्च विक्रम ठरला आहे. यंदा हळदीच्या दराने तेजी गाठली असून हंगामाच्या प्रारंभापासूनच हळदीला सुवर्ण झळाळी मिळत आहे. सोमवारी झालेल्या सौद्यामध्ये कर्नाटकातील पामलदगनी तालुका गोकाक येथील शेतकरी कल्लाप्पा दबाज यांची हळद राजेंद्र बाळगुंड पाटील अडत दुकानात मनाली ट्रेडर्सने क्विंटलला एक्कावन्न हजार रुपये दराने खरेदी केली. आजच्या सौद्यामध्ये कमाल दर एक्कावन्न हजार तर किमान दर सतरा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल मिळाला. आजच्या सौद्यामध्ये हळदीला सरासरी चौतीस हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल दर मिळाला असल्याचे बाजार समितीचे सचिव महेश चव्हाण यांनी सांगितले. गेल्या आठवड्यात बाजार सुरू झाला त्या दिवशी म्हणजे दिनांक पाच मार्च रोजी झालेल्या सौद्यामध्ये हळदीला एक्केचाळीस हजार एकशे एक हा सर्वोच्च दर मिळाला होता. त्यावेळी हळदीचा प्रति क्विंटल सरासरी दर सत्तावीस हजार रुपये होता. आजच्या सौद्यामध्ये दराचा विक्रम प्रस्थापित करत हळदीचा सरासरी दरही चौतीस हजार दोनशे पन्नास रुपये झाला आहे. सांगली बाजारात आज एकोणीस हजार एकशे नऊ क्विंटल हळदीची आवक झाली असून दहा हजार एकशे एकोणसाठ क्विंटल हळदीची विक्री झाली. आतापर्यंत सांगली बाजारात नऊ लाख छप्पन्न हजार दोनशे अडतीस क्विंटल हळदीची आवक झाली आहे.